फ्लॅटपेक्षा कमी किमतीत स्वमालकीचे row house. Sachin construction pole builders and developers, Kalmath Bidewadi येथे साकारत आहे लता रेसिडेन्सी रो हाऊस प्रकल्प. कणकवली पोलीस स्टेशनपासून अवघ्या हाकेच्या अंतरावर. 3 BHK, दोन मास्टर बेडसह 1100 स्क्वेअर फूट RCC बांधकाम, Jaguar conceal plumbing fitting, modular kitchen, सागवान फ्रेम दरवाजा, स्वतंत्र असेसमेंट, सेपरेट वॉटर मोटर, 60% काम पूर्ण, मोजकेच रो हाऊस शिल्लक. साईट पत्ता: मनोरमा पार्क, बिडेवाडी, कलमठ. स्वतंत्र बंगलो, घराचे दर्जेदार बांधकाम निर्धारित वेळेत खात्रीशीर करून मिळेल. कॉन्टॅक्ट 9405755599 आणि 8806229999.
सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री नितेश राणे यांनी परमहंस भालचंद्र महाराजांच्या मठात जाऊन भालचंद्र महाराज यांचे दर्शन घेतले. समाधीस्थळी नतमस्तक होत भालचंद्र बाबांचे नितेश राणे यांनी मनोभावे दर्शन घेतले. यावेळी श्रीदेव काशी विश्वेश्वर, श्रीदेव मारुती मंदिर, दत्त मंदिर आदी देवतांचे दर्शनही घेतले. यावेळी भालचंद्र बाबा मठाचे व्यवस्थापक श्री केळुसकर, भाजपा शहर अध्यक्ष तथा नगरसेवक पदाचे उमेदवार अण्णा कोदे, राजा पाटकर आदींसह भाजपा पदाधिकारी उपस्थित होते.
आपले अखंड देशठाणे आणि कुटुंबार्पण यांचा सांभाळ करा असं
योगीराज भालचंद्र महाराज की जय. भालचंद्र महाराज की जय. भालचंद्र महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त दत्त दत्त.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला सिंधुदुर्ग डिजिटल news चॅनेल. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.